sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्गात आज शिक्षक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील शिक्षकांनी मोर्चा काढण्यात आला. यामुळे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 751 प्राथमिक शाळा तर माध्यमिकच्या 100हून अधिक शाळा आज बंद आहेत. टीईटी निर्णयावरील पुनर्याचिका तातडीने दाखल करावी, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी शिक्षक व शिक्षक संघटनांकडून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये sindhudurg जिल्ह्यातील शेकडो शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तो तुमको, अरे न्याय तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे हमारे हाथ, लड़के लेंगे हमारे हाथ. हम सब, हम सब, हम सब.
15 मार्च 2024चा संच मंडळीचा जाचक आदेश आणि टेट सक्ती यामुळे महाराष्ट्रातील सर्व शिक्षक त्रस्त झाले होते आणि त्यामुळे या शिक्षकांनी आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्राथमिक, माध्यमिक, शिक्षकेतर आणि संस्थाचालक संघटनांच्या झेंड्याखाली एकत्र तीव्र असं आंदोलन केलं. महाराष्ट्रभर अगदी या आंदोलनाला 100% प्रतिसाद मिळाला. असंख्य शाळा अगदी पूर्णतः बंद होत्या आणि शिक्षक हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरले. हा आदेश तात्काळ रद्द करावा, टेटची सक्ती करू नये, ही मागणी संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक करत आहेत. हा अन्यायकारक, अनैसर्गिक असे हे आदेश आहे आणि त्यामुळे हा आदेश रद्द करावा. या महाराष्ट्रातील सरकारी शाळाच बंद होतील अशी भीती सर्वसामान्य लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे. पालक, समाज, शाळा व्यवस्थापन समित्याने सुद्धा आता यापुढे या आंदोलनाला सपोर्ट करावा अशी या ठिकाणी मागणी होत आहे. आणि हा जो आंदोलन, हे जे आंदोलन होते ते शिक्षकांच्या पगारवाढीसाठी नव्हते. कुठल्याही मागण्या यामध्ये शिक्षकांच्या नव्हत्या. या खरं मागणी होती ती समाजासाठी होती. भविष्यामध्ये खाजगीकरण होईल की काय आणि सरकारी शाळा बंदच होतील की काय, गोरगरिबांचे कष्ट करणारे शिक्षण बंद होईल की काय अशी भीती महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या आणि समाजाच्या मनात निर्माण झाली आहे. आणि म्हणून हे जे आंदोलन जे एवढ्यासाठीच आहे की हे आदेश तात्काळ रद्द केले नाहीत तर भविष्यात महाराष्ट्रात या सर्व संघटनांच्या झेंड्याखाली तीव्र असं आंदोलन केलं जाईल आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची राहील. धन्यवाद.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.